आकाशवाणी अमृता प्रकाश आपल्याला बातम्या बातम्या देत आहे ठळक युरोप ब्रिटन दरम्यान ब्रेक्झिट पश्चात व्यापार करारांची शक्यता धुसर सोबतचे राजनैतिक संबंध पूर्ववत करण्याचा मोरोक्कोचा निर्णय बँकिंग वित्तीय कंपन्यांनी लाभांश घोषित करण्याबाबत रिझर्व्ह बँकेद्वारे मसुदा जारी आणि कोविड एकोणीसवरील संशोधनाखालील दोनशे साठ लसींपैकी आठ लसींचं उत्पादन भारतात करण्याचं नियोजन आता सविस्तर बातम्या युरोपीय महासंघ बाहेर पडल्यानंतर त्यांच्याबरोबर व्यापार करार करण्यात अपयश येण्याची दाट शक्यता ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी काल व्यक्त केली ब्रसेल्स इथं झालेल्या बैठकीनंतर जॉन्सन यांनी प्रथमच पत्रकारांशी संवाद साधला युरोपीय महासंघाबरोबर कोणताही करार होणार नाही याची तयारी ब्रिटनमधल्या नागरिकांनी आणि कंपन्यांनी करायला हवी असं ते म्हणाले दोन्ही बाजूंमध्ये चर्चा सुरू आहे मात्र अद्याप कोणताही करार करण्यासारखी परिस्थिती नाही एकतीस डिसेंबरला ब्रिटन युरोपीय महा महासंघातून बाहेर पडणार असून दरम्यानचा कालावधी करार होण्यासाठी पुरेसा नाही असं जॉन्सन यांनी सांगितलं व्यापाराबाबतच्या काही मुद्द्यांवर महासंघाचे काही नियम ब्रिटनला मान्य नाहीत सध्याच्या कोरोनाच्या परिस्थितीमुळे एक जानेवारीपासून ब्रिटनमधल्या नागरिकांना उर्वरित युरोपमध्ये प्रवेश नाकारला जाऊ शकतो पुढील महिन्यात होणाऱ्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाची पूर्वतयारी म्हणून परराष्ट्र व्यवहार मंत्रालय दूरदृश्य पद्धतीनं आज दोन परिचर्षांचं आयोजन करणार आहे परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री व्ही मुरलीधरन यांच्यामध्ये संबोधन करणार आहेत भारतातले आणि परदेशातले मिळून पंधरा मान्यवर या चर्चेत सहभागी होतील या चर्चांमधून जानेवारीतील मुख्य संमेलनातील अनिवार्य सत्रांसाठी विषयांची आखणी होणार आहे यापैकी पहिल्या चर्चेमध्ये पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या उद्देशानं स्वयंपूर्ण भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी लोकांदरम्यानचे ऐतिहासिक राजकीय आणि आर्थिक संबंधांचा वापर करण्यावर भर राहील तर दुसऱ्या चर्चेत आखाती प्रदेशातील तंत्रशास्त्रीय विकास आणि आर्थिक बदलांच्या गतीनुसार आपल्या ल्या कर्मचारी बलाची कौशल्य एकत्रित करण्यावर प्रामुख्यानं भर असेल विशेषत आखातामधल्या भारतीय कामगारांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी भारत, भारत सरकारनं केलेल्या विविध उपायांवर देखील यात चर्चा होणं अपेक्षित आहे मोरोक्को या आणखी एका अरब देशानं इस्रायल बरोबर राजनैतिक संबंध सुरळीत करण्याचा निर्णय घेतला आहे हे संबंध सुरळीत होण्यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केली होती ट्रम्प यांनी काल मोरोक्कोचे राजे सहावे मोहम्मद यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधत याबाबतचा करार निश्चित केला या कराराचा भाग म्हणून अमेरिकेनंही संपूर्ण पश्चिम सहारा प्रदेशावरील मोरोक्कोचं सार्वभौम मान्य केलं हा एक ऐतिहासिक क्षण असून यामुळे आखाती प्रदेशात शांतता प्रस्थापित होण्यास मदत होणार असल्याचं ट्रम्प यांनी करारानंतर ट्विट करून सांगितलं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांनीही कराराचं स्वागत करताना मोरोक्कोमध्ये लवकरच दूतावास आणि थेट विमान सेवा केली जाईल असं सांगितलं इस्रायलबरोबर करार झाल्यानं त्यांच्याशी राजनैतिक संबंध प्रस्थापित करणारा मोरोक्को हा चौथा अरब देश ठरला आहे, याआधी संयुक्त अरब अमिराती बाहरीन आणि सुदान या देशांनी इस्रायलबरोबर केले आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उझबेकिस्तानचे पंतप्रधान शावकत मिर्झिओए यांच्यात आज चर्चा होणार आहे दोनही देशांदरम्यान प्रथमच दूरदृश्य प्रणालीद्वारे चर्चा होत आहे यावेळी दोन्ही नेते कोरोनानंतरच्या काळात संबंध अधिक दृढ करण्याबाबत आणि इतर द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करतील गेल्या काही वर्षात भारत आणि उझबेकिस्तान दरम्यान उच्च पातळीवरून संवाद साधला गेला आहे मोदींनी 2015 आणी मधे आणी आणी मधे दोन हजार पंधरा आणि सोळा केलेला उझबेकिस्तानचा दौरा आणि मिर्झियोयव यांनी दोन हजार अठरा आणि मध्ये केलेला भारत दौरा यामुळे दोन देशांमधल्या संबंधांना एक वेगळं परिमाण मिळालं आहे आज होणाऱ्या परिषदेत काही करार होण्याची शक्यता आहे भारतीय रिझर्व्ह मागील शुक्रवारी घोषित केलेल्या मौद्रिक धोरणातील तरतुदीनुसार बँकिंग वित्तीय कंपन्यांद्वारे लाभांश घोषित करण्याबाबत मसुदा जारी केला आहे त्यानुसार ठेवी घेणाऱ्या आणि ठेवी न घेणाऱ्या अशा कंपन्यांच्या थकीत कर्जांचं प्रमाण सहा टक्क्यांपेक्षा कमी आणि भांडवल गुणोत्तर गेल्या तीन वर्षात किमान पंधरा टक्के असणं अनिवार्य आहे यामध्ये ज्या वर्षासाठी लाभांश घोषित करायचं आहे ते लेखा वर्ष समाविष्ट राहील बँकेनं या मसुद्यावर सर्वसामान्य लोकांकडून येत्या चोवीस तारखेपर्यंत अभिप्राय मागवले आहेत या महिन्याच्या आरंभी मौद्रिक धोरण जाहीर करताना आरबीआय गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी गैर बँकिंग वित्तीय कंपन्यां वाढतं महत्व लक्षात घेता त्यांना अधिक बळकट करणं अनिवार्य बनलं असल्याचं सांगितलं होतं जगभरात कोविड एकोणीसवरील दोनशे साठ लसींवरील विविध टप्प्यांमध्ये काम सुरू असून त्यापैकी आठ लसींचं उत्पादन भारतात करण्याचं नियोजन आहे या आठ पैकी तीन लसी पूर्णपणे देशांतर्गत निर्मित असतील असं केंद्रीय आरोग्यमंत्री हर्षवर्धन यांनी म्हटलं आहे जागतिक बँकेद्वारे कोविड एकोणीस विरुद्ध दक्षिण आशियातील लसीकरणाबाबत मंत्रीस्तरीय बैठकीला काल दूरदृश्य पद्धतीनं संबोधित करताना डॉक्टर हर्षवर्धन बोलत होते प्रभावी नियोजन आणि धोरणात्मक व्यवस्थापनामुळे भारतात कोविड एकोणीसची प्रतिदशलक्ष रुग्णसंख्या सात हजार अठ्याहत्तर राखण्यात यश आल्याचं त्यांनी नमूद केलं जागतिक पातळीवर हे प्रमाण आठ हजार आठशे तेहतीस आहे भारतातील लसीचं वितरण उत्पादन आणि साठवण क्षमतेबाबतही त्यांनी माहिती दिली भारतातील जागतिक दर्जाच्या संशोधन संस्था कोविड एकोणीस विरुद्धच्या मोहिमेत आघाडीवर असून सध्या लसीची निर्मिती वितरण आणि ती टोचण्यासाठी क्षमता वृद्धीसाठी त्या काम करत असल्याचं हर्षवर्धन म्हणाले अमेरिकेतल्या तज्ञांच्या पथकानं कोरोनावरील उपचारांसाठी फायझर या कंपनीनं विकसित केलेल्या लशीची शिफारस केली आहे त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून लवकरच या लशीच्या वापराला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे पुढील आठवड्यातच लसीकरणाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे संशोधक साथरोग तज्ज्ञ आणि प्रशासकीय अधिकारी समावेश असलेल्या या पथकानं विरुद्ध चार मतांनी लशीची शिफारस केली आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन आर ऍपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेट्ससाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ऍट एआयआर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनेलवर भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या ताफ्यावर काल झालेल्या हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं पश्चिम बंगालमधल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीबाबतचा अहवाल मागवला आहे हा हल्ला तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केल्याचा आरोप आहे नड्डा यांना पुरवलेल्या सुरक्षा व्यवस्थेत त्रुटी होत्या अशी तक्रार भाजपचे प्रदेशाध्यक्ष दिलीप घोष यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे केली आहे काल पश्चिम बंगालमध्ये नड्डा यांच्या ताफ्यावर दगड विटा आणि काचेच्या बाटल्या फेकून मारण्यात आल्या होत्या नड्डा यांच्याबरोबर असलेल्या कैलाश विजयवर्गीय दिलीप घोष या नेत्यांच्या गाड्यांचं हल्ल्यात नुकसान झालं होतं अमित शाह यांनी या हल्ल्याचा निषेध करताना हा प्रकार केंद्र सरकारनं गांभीर्यानं घेतला असल्याचं सांगितलं या हिंसाचाराबद्दल राज्य सरकारला उत्तर द्यावं लागेल असं सांगतानाच तृणमूल काँग्रेसच्या सत्ता काळात राज्य अंधारयुगात गेल्याची टीकाही अमित शहा यांनी काल ट्विटरवरून केली अनेक पब आणि नाईट क्लबमध्ये कोरोना संबंधी नियमांचं उल्लंघन होत असल्यानं मुंबईमध्ये रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत संचारबंदी लागू करावी अशी विनंती करणारं पत्र मुंबई महापालिकेनं महाराष्ट्र सरकारला लिहिलं आहे कायदा अठराशे सत्त्याण्णव लागू असल्यानं एका ठिकाणी पन्नासहून अधिक व्यक्तींना एकत्र जमण्यास परवानगी नाही तसंच अनेक खाद्यपदार्थ विक्री करणारी दुकानं पब आणि नाईट क्लब रात्री साडे अकराला बंद होणं अपेक्षित आहे तरीही अनेक ठिकाणी या नियमांचं उल्लंघन होत असल्याचं मुंबईचे महापालिका आयुक्त चहल यांनी सांगितलं जनतेमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता असल्यानं राज्य सरकार सध्या कोणतेही निर्बंध घालण्यास तयार नसल्याचं चहल यांनी सांगितलं मात्र नियमांचा सा भंग होतच राहिला तर संचारबंदी लागू करावी लागेल असं ते म्हणाले हवामान राष्ट्रीय राजधानी नवी दिल्लीत आज संध्याकाळी किंवा रात्री पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे दिल्लीतलं किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस तर कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस असेल मुंबई आणि चेन्नई इथं ढगाळ वातावरण असेल तर कोलकात्यात मात्र आकाश स्वच्छ असेल असं हवामान विभागानं सांगितलं आहे पुन्हा ठळक बातम्या युरोप ब्रिटन दरम्यान ब्रेक्झिट पश्चात व्यापार करारांची शक्यता धुसर सोबतचे राजनैतिक संबंध पूर्ववत करण्याचा मोरोक्कोचा निर्णय बँकिंग वित्तीय कंपन्यांनी लाभांश घोषित करण्याबाबत रिझर्व्ह बँकेद्वारे मसुदा जा, जारी आणि कोविड एकोणीसवरील संशोधनाखालील दोनशे साठ लसींपैकी आठ लसींचं उत्पादन भारतात करण्याचं नियोजन याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोनाविरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार